नमस्कार मित्रांनो, कृषी माहिती यूट्यूब चॅनल पुन्हा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार रविवार आहे. आज आपण हळी येथील बैल बाजारामध्ये आलेलो आहोत. आज अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचा अशा प्रकारे आज बाजार भरलेला आहे आणि आज आपण जे बैलांचे चालू बाजार भाव आहोत ते बघणार आहोत. ते बघण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र आपल्या चॅनल नवीन असतील त्यांनी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो मित्रांनो बघून घ्या, आज अशा प्रकारे बैल बाजार भरलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ हा खूप छान होणार आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. बघून घ्या मित्रांनो. आणि हा व्हिडिओ मित्रांनो तुमच्या मित्रापर्यंत नक्कीच शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओचा त्यांनाही फायदा होईल व घर बसल्या त्यांनाही बैल बाजाराचा आनंद घेता येईल. तर बघून घ्या, असा आज बाजार भरला आहे. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. भैया, दाताला कशी ते?
ते सहा सहा
सहा सहा दात. मित्रांनो, दाताला सहा सहा दात आहेत. लाल बांडा कलर आहे. बघून घ्या, सारखा जोड आहे.
चैनल वाले हैं क्या?
हा, चॅनल चॅनल बघून घ्या मित्रांनो, दोन्ही सारखे तर. काय सांगितलं बरं ह्याची?
दोन धाव.
दोन दहा ना? बरं, किमतीला कमी जास्त देईल ना?
हा होते.
काय होईल बरं फायनल?
देऊ एक नव्वदला.
एक नव्वदला देणार. कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी राहील?
कामाची मारण्याची गॅरंटी.
बरं बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर झिरो.
सत सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर झिरो दोन. नंबर बरोबर आहे ना?
बरोबर.
नाव काय तुमचं?
आनंद गुणवंत नागपूर.
बरं, वडा नाही येईल समोर एकदा. हो हो, हां, येऊ द्या वापस, वापस येऊ द्या.
माता बहन आना है क्या?
हो हो.
एक बार रेडियो पर आए थे हम.
हम्म.
दाताला किती दात?
छे छे हाँ छे छे दात काय.
छे छे दातात का? काय सांगितलं किंमत याची?
दोन दहा दो लाख.
दोन दहा सांगाईल का?
हम्म.
मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे एकदम जबरदस्त, फुल तयारीवरचा क्वालिटीचा आहे. किमतीला कमी जास्त होतील ना बरं किमतीला? बरं बरं. मोबाईल नंबर सांगा एकदा.
शहाण्णव पासष्ट तेहतीस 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 शहाण्णव पासष्ट तेहतीस झिरो पाच अडतीस.
शहाण्णव पासष्ट एकतीस, एक मिनटं सांगा डबल एकदा. शहाण्णव पासष्ट तेहतीस झिरो पाच अडतीस. नाव काय आपलं?
अयाज नबी शेख.
ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, असा जोड आहे नंबर एकचा, क्वालिटीमधला जोड आहे. कामाला यायला कसं आहे बरं?
कामाची गॅरंटी भाऊ, full guarantee, guarantee full guarantee.
फुल गॅरंटी राहील, मारण्याची गॅरंटी राहील. मित्रांनो बघून घ्या, मागच्या मागच्या पायामध्ये सोडा आता काय नाही.
भाई कैसा देने?
दाताला कशी तर काय सांगितलं जोडीची किंमत? दोन तीस. कामाला कसे आहेत बरं? चालले आहेत ना. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, मारण्याची गॅरंटी आहे का? बघून घ्या मित्रांनो, दोन्ही पण अनिल दिसत आहेत. भैया तुझा नंबर सांग ना एकदा.
पंचावन्न एकोणतीस
पंच्याण्णव एकोणतीस एकोणीस चाळीस. नाव काय?
वैभव धनाजी म्हणजे डोंगर.
गाव? ठीक. भैया काय सांगेल किंमत? किंमत काय सांगायली?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार का? दाती कसं आहे? दोन दात झालेलं आहे का? कामाला यायला चाललेलं आहे का?
बरं बरं. हा, चाललेला आहे, लावून
जोडी नाही लावलेलं घ्यायला? जोडी लावलं नाही वाटतं.
लावून
हां हां, असं आहे का? बरं बरं बरं. कामाला लावून ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, फुल तयारीवरचा आहे.
भैया, किमतीला कमी जास्त होतील ना बरं?
मामाला दिला मला.
बरं बरं मोबाईल नंबर सांगा तरी.
कोणाचा मामाचा?
मग सांगा. पंच्याण्णव अठ्ठावन्न एकवीस ब्याऐंशी.
अठ्ठावन्न एकवीस ब्याऐंशी नव्याण्णव.
नाव काय त्यांचं?
संजीव तुंबारे.
ठीक. मामा, कुठला आहे जोड? हा, बरं बरं काय सांगितलं किंमत? एक सत्तर. दाती कशी आहेत? दाताला किती इथं? दोन दोन आहेत का? मित्रांनो, बघूया, दोन दोन दाती आहेत. कामाला कसं आहे बरं?
का मला बकळ निघते बाबा.
बरं बरं चांगलीच कामाला. मारण्याची गॅरंटी आहे का? मारित नाहीत ना?
बाय
बरं बरं बाया नाही ना कोणी सोड द्या, काय अडचण नाही. बरं बरं किमतीला कमी जास्त होतील ना बरं?
होते ना.
बरं बरं नंबर आहे का तुमच्याकडे? मोबाईल नंबर सांगा ना मग.
सांगू पण.
सांगा.
मला सांगू का?
सांगा सांगा, कोणाचं सांगा, तुमचा सांगा, कोणाचं आहे?
तुझ्या सांग, तुझ्या सांग, तुझा.
<laughs> तुमचा सांगा.
सांग.
हां, त्र्याहत्तर सांगा, त्र्याहत्तर पंच्याऐंशी चौऱ्याण्णव एक्केचाळीस अठ्ठावीस.
पंच्याऐंशी अठ्ठावीस.
डबल एकदा, त्र्याहत्तर पंच्याऐंशी चौऱ्याण्णव एक्केचाळीस अठ्ठावीस. ठीक.